News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
देश जगात लाखो करोडांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली यशस्वी विकसित भारताचे 11वे वर्ष. अविस्मरणीय या अमृत काळात सेवा, सुशासन, गरीब कल्याणकारी नियोजने, संकल्प से सिद्धी या संकल्पनेतील घडविलेला केंद्र सरकारचा लेखाजोखा महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली तसेच भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कोकणचे भाग्यविधाते म्हणून सदैव संघर्ष करणारे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 15 जून रोजी पनवेल येथील विरूपाक्ष कार्यालयात बुद्धिजीवी प्रभावी व्यक्तिमत्व संमेलनाचे आयोजन विधान परिषदेचे आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील यांनी केले होते. संकल्प से सिद्धी तक या अभियानात हजारो लोकांनी उपस्थिती दाखवत बुद्धिजीवी प्रभावी व्यक्तिमत्व संमेलन उत्साही वातावरणात यशस्वीपणे पार पडले.
कार्यक्रम आपण अनेक केले, पण या कार्यक्रमाची विशेषता अशी आहे की समाजातली प्रभावी व्यक्तिमत्व, की ज्यांना या सामाजिक जडणघडणीशी काहीतरी घेणं आहे, मी या समाजाचं काहीतरी देणं लागतो, या भावनेतनं जी मंडळी काम करतात, पेशाने कदाचित डॉक्टर असतील, वकील असतील, आर्किटेक्ट असतील, कुठलेही प्रोफेशनल्स असतील, कला, क्रीडा, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातले दिग्गज असतील किंवा एनजीओच्या माध्यमातून सामाजिक सुधारणेसाठी काम करणारी अनेक मंडळी असतील, या सगळ्यांसाठी संवादाचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्ताने या सगळ्या क्षेत्रातले आलेले पनवेलकर मान्यवर बंधू भगिनींनो, मी आपलं मनापासून स्वागत करतो. खऱ्या अर्थानं आपण सगळेजण मागच्या 11 वर्षामध्ये या देशामध्ये जे काही वातावरण अनुभवतोय, 2014ला जेव्हा या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी नावाचं एक वादळ त्या ठिकाणी घोंगावताना आपल्याला दिसलं आणि निवडणुकीपूर्वीच चित्र स्पष्ट होतं की अबकी बार मोदी सरकार हे आता कोणी रोखू शकणार नाही, हे चित्र स्पष्ट झालेलं होतं. कारण अनेक होती, कारण 2014 पूर्वीची एकंदरीत राजकारणाची आणि देशाच्या एकंदरीत व्यवस्थेची झालेली बजबज ही एका बाजूला, आणि मग अशा वेळेला कुणीतरी असं व्यक्तिमत्व पाहिजे की जो या देशाला अंधकाराकडून उजेडाकडे घेऊन जाऊ शकेल. आणि त्यावेळेला मग चेहरा कोण, तर केवळ एक नरेंद्रजी मोदी.
आपण सर्व पनवेलकर एका अर्थानं एक नवं ट्रान्झिशन या देशाचं जे होत आहे त्याचे छोट्या स्वरूपामध्ये पनवेल आणि परिसरामध्ये आपण सर्वजण साक्षीदार आहोत. आणि त्यामुळे गेल्या 2014 पासून 11 वर्षामध्ये हा देश कसा बदलत गेलाय हे तर आपण प्रत्यक्षरित्या देशभरामध्ये जाऊन पाहिलं असेल.
प्रत्यक्षरित्या आपण टेलिव्हिजन असेल किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमातून सुद्धा ते काही अंशी अनुभवतोय, पण त्याच वेळेला आपल्या पनवेल आणि परिसरामध्ये झालेले बदल हे जरी आपण पाहिले की जो विमानतळ वर्षानुवर्ष ज्याची चर्चा चालू होती तो विमानतळ आता अवघ्या काही महिन्यांमध्ये खुला होईल आणि त्या माध्यमातून संपूर्ण जगाशी हे आपण जोडले जाणार आहोत. एकीकडे आपण पाहतोय की वेगवेगळ्या रस्त्यांचं जाळं या विमानतळाच्या मुळे या सगळ्या परिसरामध्ये जोडलं जात आहे, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुंबईला रायगड जिल्ह्याशी जोडणारा अटल सेतू बनतो काय आणि त्या माध्यमातून मुंबई आपणा सर्वांना कधी नव्हे इतकी जवळ येते काय, हे सुद्धा ट्रान्झिशन आपण प्रत्यक्षरित्या रोजच्या रोज अनुभवतो आहोत. आपल्या माध्यमातून या परिसराची सेवा गेले 15-20 वर्ष किंवा मी म्हणेन आपल्या आधीच्या पिढ्यान पिढ्या घडत आलेल्या आहेत. त्यामुळे तुमच्या माध्यमातून हा पनवेल परिसर घडलाय. त्यामुळे विक्रांतजींनी सांगितल्याप्रमाणे आता याच्याही पुढच्या टप्प्यावरती आम्हाला पनवेल कसं हवंय तर या दृष्टिकोनातून तुमच्याही सूचना महत्वाच्या आहेत. माननीय पंतप्रधान जे काम करतायत हे करत असताना जी निरपेक्ष वृत्ती त्यांच्यातली आपल्याला पाहायला मिळते, मला खात्री आहे की आपल्याला भिडणारी जर सगळ्यात महत्वाची कुठली गोष्ट असेल की स्वतःची कुठलीही अपेक्षा न ठेवता संपूर्णपणानं समाजाला समर्पित या भावनेनं माननीय पंतप्रधान ते काम करतायत आणि त्यामुळे हे काम असंच अखंडितपणानं पुढे चालण्यासाठी आपल्या सगळ्यांचं योगदान यामध्ये सूचनांच्या रूपाने, आपल्या सगळ्यांचं योगदान याच्यामध्ये अधिक आपल्या या ठिकाणी लोकांपर्यंत हे पोहोचवण्याच्यासाठी आम्हाला या ठिकाणी आपण सहकार्य करावं आणि आपल्या सूचनांच्या आधारे याच्यामधले दोष दूर सारत हे अधिकाधिक चांगलं व्हावं असाच आमचा सगळ्यांचा प्रयत्न असणार आहे.
आपण सर्वजण गेली वर्षानुवर्ष वेगवेगळ्या ठिकाणाहून, कदाचित आपल्यापैकी बरेच जण हे या ठिकाणी जन्माला आले असतील, इथले भूमिपुत्र म्हणून आपली ओळख असेल, परंतु काही जण हे कुठेतरी महाराष्ट्रात किंवा देशाच्या कुठेतरी कानाकोपऱ्यामध्ये जन्माला आले असतील आणि त्यांची कर्मभूमी म्हणून ही पनवेल असू शकते. त्यामुळे तुम्ही आम्ही सर्वजण ज्या विचाराने किंवा ज्या परिसरामध्ये राहतो त्या परिसरामध्ये राहत असताना माझा बौद्धिक विकास कसा व्हावा या भावनेतून आपण सर्वजण एकत्र येत असतो. परंतु हे सर्व करत असताना काही मंडळी जी अशी असतात की ज्यांच्या मनामध्ये वर्षानुवर्ष माझा विकास कसा होईल यापेक्षा माझा देश हा समृद्ध कसा होईल, माझा देश हा परमवैभवाच्या दिशेने कसा जाईल या दृष्टिकोनातून काम करणारे काही मंडळी असू शकतात. आणि त्यापैकी एक म्हणजे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे मला आवर्जून सांगावं वाटतं. मंडळी असू शकतात आणि त्यापैकी एक म्हणजे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे मला आवर्जून सांगावं वाटतं. तुम्ही आम्ही सर्वजण त्यांना ओळखतो, त्यांची असणारी ओळख जी आहे की ते देशाचे पंतप्रधान म्हणून आपण त्यांना ओळखतो, परंतु त्यांचा असणारा जीवनपट ज्यावेळेला आपण पाहतो त्यावेळेला त्या जीवनपटामध्ये आपल्याला काय लक्षात येतं की हा व्यक्ती गेल्या वर्षानुवर्ष देश आणि देशहित हे कशात आहे याचा अखंड विचार करणारा हा व्यक्ती आहे.
झालेल्या खरं चर्चेच्या ऐवजी भाषण झाली, तर त्या भाषणांमधून सुद्धा आपल्याला 11 वर्षाची पूर्ण माहिती मिळाली. खरं तर सेवा, सुशासन आणि गरिबां कल्याणाची 11 वर्ष आहेत आणि या 11 वर्षामध्ये प्रत्येक क्षेत्रात प्राईम मिनिस्टर मोदी साहेबांच्या
या बैठकीस भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी खासदार रामशेठ ठाकूर, प्रदेश सरचिटणीस माधवीताई नाईक, आमदार प्रशांत ठाकूर, कोकण म्हाडा माजी सभापती बाळासाहेब पाटील, आमदार विक्रांत पाटील, रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, भाजप नेते माजी नगरसेवक प्रीतम म्हात्रे, गौरव जोशी, जयंत पगडे, मनोज भुजबळ, गणेश कडू, डॉक्टर गिरीश गोडे आदी मान्यवर उपस्थित होते. या संमेलनास पनवेल शहरातील सर्व सहकारी पदाधिकारी आणि मंडळ अध्यक्ष कार्यकर्त्यांचा उत्साह जल्लोष पाहता मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी देशाच्या प्रत्येक नागरिकांच्या आशीर्वादाची गरज असल्याचे सांगत रवींद्रजी चव्हाण यांनी कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल जनतेचे आभार मानले.